समस्त विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान बुद्ध, देवानप्रिय प्रियदर्शी चक्रवर्ती राजा, महामानव विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच ज्या ज्या महापुरुषांनी मानव कल्याणासाठी आपलं सर्व सर्व परित्यागलं त्या सर्व महापुरुषांना या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो. तसेच विचार मंचावरती उपस्थित आदरणीय भिक्खू संघ यांना देखील मी त्रिवार अभिवादन करतो. या ठिकाणी खरंच खूप प्रसन्न वातावरण आहे आणि खूप आनंद झाला. पहिल्यांदाच मी परभणी शहरामध्ये आलो आहे आणि पहिल्यांदाच प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांची जयंती अशा प्रकारे साजरी होत आहे किंवा अशा प्रकारे साजरी केली जाते. जेव्हा मी ऐकलं कार्यकर्त्यांकडून की गेल्या अकरा वर्षापासून सातत्याने आदरणीय महेंद्र सांके सर आणि रिपब्लिकन कामगार जो संघ सेना जी आहे त्यांच्या माध्यमातून प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राटांना ही आगळी वेगळी आदरांजली जी आहे त्यांच्या जयंतीनिमित्त वाहिली जाते. खरंच खूप अभिमान वाटतो सर आपला. आणि आदरणीय महेंद्र सांके सरांनी ज्यावेळेस मला फोन केला की दादा आम्ही असं असं जी आमच्या परभणी शहरामध्ये जयंती साजरी करतो सम्राट अशोकांची, तर त्यात आपण देखील उपस्थित राहा. सरांना बोललो, सर उपस्थितीच कशाला, तर मला सम्राट अशोक मांडण्याची संधी आपण द्यावं, जेणेकरून ज्या गोष्टीसाठी मी माझं सगळं आयुष्य समर्पित केलंय, माझा श्वासोश्वास, रक्तातला थेंब अन थेंब ज्या गोष्टीसाठी मी समर्पित केला आहे ती गोष्ट आता लोकांपर्यंत पोहोचवण्याची वेळ आली आहे. आणि त्या गोष्टीचा मान ठेवून या ठिकाणी आदरणीय महेंद्र सांके सरांनी ही संधी उपलब्ध करून दिली. मी त्याच्याबद्दल त्यांचा खूप खूप ऋणी आहे, खूप खूप आभारी आहे. आणि सम्राट अशोकांची जयंती साजरी करणं ही एक साधारण गोष्ट नाहीये, ही खूप धाडसाची गोष्ट आहे. आणि हे धाडस फक्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सच्चे अनुयायीच करू शकतात, कारण की या देशामध्ये सम्राटाला मानणारा जो समूह आहे तो आपल्याला आता तर दिसत नाही. हा सम्राट जो आहे या सम्राटाचं जेवढं गुणगौरव करावं तेवढं कमीच आहे, कारण की जेवढं आपण सम्राट अशोकांबद्दल आतापर्यंत ऐकलं आहे ते मला वाटतंय काहीच नाही, नगण्य आहे. कारण की ह्या सम्राटाची कीर्ती जी आहे ही सात समुद्रा पलीकडे जाऊन ठेपली होती आणि या सम्राटाचं साम्राज्य जे होतं ते किती महान होतं आपण आता आपण समजून घेऊया. या ठिकाणी आपण सर्व विविध ठिकाणाहून आलेले उपासक उपासिका, माता भगिनी, आपण या ठिकाणी आपला अमूल अमूल्य वेळ देऊन या उन्हातानात या जयंतीनिमित्त हे जे व्याख्यान किंवा गायन कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. आपण हे ऐकण्यासाठी या ठिकाणी मनापासून उपस्थित आहात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आणि मी आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे. या ठिकाणी रिपब्लिकन कामगार सेनेचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय युवराज बनसोडे सर, आदरणीय भैयासाहेब भालेराव सर राज्य संघटक, आदरणीय आशिष वाकोडे सर जिल्हाध्यक्ष परभणी, तसेच महेंद्र उबाळे सर उद्योजक, तसेच आमचे लेणी संवर्धक किंवा आपण ज्यांना म्हणतो की ज्यांनी मोडी लिपीचा अभ्यास केलाय तसेच धम्मलिपीचा अभ्यास केलाय असे आमचे आदरणीय पांडुरंग सरकटे सर, मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो, तसेच आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपण या कार्यक्रमाला जास्तीत जास्त वेळ जो आहे तो मला मिळावा यासाठी प्रयत्न करत आहात, मी त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करतो. या ठिकाणी सम्राट अशोकांनी चौऱ्याऐंशी हजार विहार स्तूप निर्माण केले ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे, परंतु कशा प्रकारे चौऱ्याऐंशी हजार विहार सम्राट स्तूप सम्राट अशोकांनी निर्माण केली आणि कशा प्रकारे ते सद्धम्माकडे वळले ही गोष्ट आपल्याला आजपर्यंत कोणीही प्रामाणिकपणे सांगितलेली नाहीये. आजपर्यंत सम्राट अशोकांना आपल्या समोर की सम्राट जो होता तो सुरुवातीला चंड होता किंवा चंड अशोक म्हणून आपल्या समोर इतिहास ठेवला गेला. अहो तुम्ही सांगा, भूतलावरती कोणता असा सम्राट आहे जो आपलं साम्राज्य वाढवण्यासाठी युद्ध नाही करत? सांगा मला, असा कोणता सम्राट आहे, कोणता राजा आहे? जे जे राजे आतापर्यंत या मातीमध्ये होऊन गेले त्यांनी त्यांनी आपलं साम्राज्य वाढवण्यासाठी लढाया केल्या, त्यांनी त्यांनी या ठिकाणी मोठे मोठे युद्ध केले, त्यामुळे त्यांचं साम्राज्य वाढलं. परंतु हा जो सम्राट आहे ना, हा सम्राट खूप वेगळा आहे हो. या सम्राटांना समजून घेण्यासाठी खूप मोठं काळीज लागतं. तर हा जो सम्राट आहे, आपण कशा कसा सम्राट आहे तो आपण अगोदर समजून घेऊया, त्यानंतर या सम्राटाचा इतिहास जो आहे तो आपण समजून घेऊया. या सम्राटाला समजून घेण्यासाठी या सम्राटाचे जे शिलालेख आहेत, आजपासून तेवीसशे वर्षापूर्वी या सम्राटाने दगडावरती हे शिलालेख करून ठेवलेले आहेत. हे शिलालेख कदाचित आपल्यापर्यंत पोहोचले नाहीत किंवा आपण त्या शिलालेखांपर्यंत पोहोचलो नाहीत. सम्राटांनी दगडावरती शिलालेख लिहिलेत, स्तंभ लिहिलेत, गुहेमध्ये गुहालेख लिहिलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे लघु शिलालेख आहेत, चौदा बृहत शिलालेख आहेत, त्यांना आपण मुख्य शिलालेख म्हणतो. तर या शिलालेखांचा थोडासा आपण आढावा घेऊ, त्यातून आपल्याला कळेल की हा सम्राट कसा होता, या सम्राटाचं कर्तृत्व नेमकं कसं होतं. तर तो सम्राट असा होता, तो अहिंसेचा पालनहार होता, तो प्राणी मात्रांचा सर्वात जवळचा मित्र होता, म्हणून तो प्रत्येक प्राणी त्याचा प्रिय होता. तो फक्त एकमेव असा राजा होता, तो फक्त एकमेव असा राजा होता.
आतापर्यंत आपण अनेक सम्राट पाहिलेत, पण कुठल्याही सम्राटाने तुम्ही प्राणी मात्रावरती दया करा असं सांगितलं असेल मला तर वाटत नाही. हा सम्राट म्हणजे या सम्राटापूर्वी जे राजे महाराजे होते त्यांच्या पाकशाळेमध्ये अनेक जे मुख्य प्राणी आहेत त्यांची कत्तल व्हायची किंवा त्यांच्या पाकशाळेमध्ये जेवण बनवलं जायचं, मांसाहार म्हणतो आपण त्याला. तर या सम्राटाच्याही पाकशाळेमध्ये पूर्वी त्यांचे आजोबा चंद्रगुप्त मौर्य असतील किंवा त्यांचे वडील यांच्या काळामध्ये त्यांच्या पाकशाळेमध्ये प्राणी मारले जायचे, मांसाहार जो आहे तो केला जायचा. परंतु ह्या सम्राटाने ज्यावेळेस बुद्ध धम्म अंगीकारला त्यावेळेस त्यांनी आपल्या पाकशाळेमधून सर्व प्राणी मारणं बंद केलं, म्हणजे मांसाहार करणं पूर्णपणे बंद केलं. त्यांचा पहिला लघु पहिला शिलालेख आहे बृहत शिलालेख. त्याच्यापैकी पहिल्या शिलालेखामध्ये सम्राट अशोक असे म्हणतात की माझ्या पाकशाळेमध्ये दररोजचे दोन म्हणजे दोन मोर आणि एक हरिण मारला जायचा, परंतु येणाऱ्या काळा काळामध्ये आता सध्या जे आहे दोन मोर बांध मारणं बंद केलेलं आहे आणि सध्या एक हरिण मारला जातोय, परंतु येणाऱ्या काळामध्ये तो हरिण जो आहे तो देखील मारला जाणार नाही. अशा प्रकारे हे सम्राट म्हणतात. म्हणजे सम्राट अशोक मी कसा आहे किंवा सम्राट अशोकाचं आचरण कसं आहे हे त्यांनी आपल्या शिलालेखामधून दाखवण्याचं काम केलं आहे. त्यांचा प्रत्येक शिलालेख, त्यांचं गुण, त्यांचं वर्तवणूक आणि त्यांनी धम्मासाठी जे केलेलं कार्य आहे ते खूप महान आहे. आणि सम्राट अशोकांच्या लेखामध्ये त्यांनी कुठेही धम्मा धम्माचं आचरण ठेवून कोणत्याही धर्माचं या ठिकाणी अपमान जो आहे तो केलेला नाहीये किंवा कोणत्याही धर्माच्या भावना दुखवलेल्या नाहीयेत. झालेल्या जखमा भरून काढण्यासाठी पुढे येणारा तो एकमेव सम्राट होता. झालेल्या चुका भरून काढण्यासाठी तो पुढे आलेला एकमेव सम्राट होता. वैद्यकीय सेवा देऊन मनुष्यच नव्हे तर प्राण्यांना जीवन देणारा माझा सम्राट होता. तर आतापर्यंत आपण पाहिले फक्त मनुष्यांना जी आहे वैद्यकीय सेवा जी आहे ती पुरवली जाते. म्हणजे आजचे जे आपण दवाखाने बघतो नगरपालिकेचे, महानगरपालिकेचे किंवा गावखेड्यामध्ये मध्ये जे शासनाचे दवाखाने आपल्याला आज सहज सहज उपलब्ध, जी शासन प्रशासन आहे ते आपल्याला ही जी वैद्यकीय सेवा जी आहे ती पुरवत आहे. परंतु सम्राटाच्या काळामध्ये फक्त माणूसच नव्हे तर प्रत्येक प्राण्यांसाठी या ठिकाणी जे दवाखाने आहेत ते उघडले आहेत. ज्या ज्या प्रदेशात ज्या ज्या प्रदेशात या ठिकाणी जी वैद्यकीय सेवा उपलब्ध नाही त्या त्या ठिकाणी त्यांनी दवाखाने उघडले. ज्या ज्या ठिकाणी औषधी नाही किंवा कंदमुळे नाहीत त्या त्या ठिकाणी त्यांनी बाहेरच्या प्रदेशातून ती औषधे आणि कंदमुळे आणून लावली. तसेच रस्त्याच्या दुतर्फा या सम्राटाने विहिरी खोदल्या. सांगा बरं, असा कोणता सम्राट आहे जो रस्त्याच्या दुतर्फा विहिरी खोदेल, त्यासोबतच रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावेल, तसेच प्रत्येक प्राण्यांसाठी दवाखाने. माणसांना तर सगळेच करतात हो, पण मुक्या प्राण्यांना समजून घेणारा मला वाटतं तो इतिहासात फक्त एकच होता आणि एकमात्रच होता. प्रजेची सेवा हाच त्याचा ध्यास होता. प्रजेची सेवा हाच त्याचा ध्यास होता. अधिकारी तर राज्यात खूप असायचे, परंतु धम्म शासनासाठी पुढाकार घेणारा प्रियदर्शी चक्रवर्तीच होता. आजपर्यंत अनेक राजे महाराजे आपण पाहिले आहेत, परंतु त्यांनी धर्म ज्यावेळेस धर्माचं ज्यावेळेस काम केलं आहे त्यांनी एका धर्माचं काम केलं आहे, परंतु हा जो राजा होता हा मानवतेसाठी आणि लोक कल्याणासाठी काम करणारा एकमेव राजा होता. आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणतो. यासोबतच छत्रपती संभाजी महाराज यांचा देखील इतिहास आपल्याला माहिती आहे, परंतु यांच्याही सोळाशे वर्ष पूर्वी या ठिकाणी हा जो महान सम्राट होऊन गेलेला आहे, या सम्राटाबद्दल कदाचित आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवली गेली नाहीये. हा सम्राट जो आहे या सम्राटाने असे आदेश दिले होते, मी अंथरुणात असलो किंवा मी या ठिकाणी अंथरुणात असो किंवा वॉशरूम मध्ये असो किंवा मी कुठल्या सभेमध्ये असो किंवा मी कुठेही असो, मी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी जो बातमीदार असेल त्या बातमीदाराने जनतेची जी काही बातमी आहे किंवा त्यांना काही माझ्याकडे काम लागत असेल किंवा भिक्खू संघाला दान द्यायचं असेल किंवा त्यांनी मौखिक कोणाला मदत करण्यासाठी या ठिकाणी सूचना दिल्या असतील, ती प्रत्येक सूचना पूर्ण करण्यासाठी मी झोपलेला असेल, मी उठलेला असेल, मी बाहेर असेल, मी कुठेही असेल, मी माझ्या प्रजेसाठी नेहमी एक आणि एक क्षण मी माझ्या प्रजेसाठी असेल, मी माझ्या प्रजेसाठी असेल, असा फक्त हाच सम्राट सांगत होता. आजपर्यंत तुम्ही असा सम्राट कधी ऐकला नसाल. द्वेषाने द्वेष वाढतो, धम्म नाही. कट्टरता करून धम्माचा ऱ्हास होतो, उदात्तीकरण नाही. हे पूर्वी ऐकले नव्हते. ऐसे लेख त्याने लिहिले तो विद्वत्तेचा महामेरू. दुसरा राजा असा होणे शक्य नाही, दुसरा राजा असा होणे शक्य नाही. आता मी हे वाचतोय ना, हे मी शॉर्ट मध्ये लिहिले. या सम्राटांनी दगडावरती लिहिलेले लिहिलेले जे लेख आहेत ना, त्या लेखामधून त्यांचं जे आचरण आहे, तो ते राजा म्हणून, ते व्यक्ती म्हणून कसे होते हे आपल्याला त्यांच्या लेखातून पाहायला मिळतं. तर या ठिकाणी सम्राट अशोकांनी धर्माची गोष्ट, धर्म जो आहे, धर्म वाढवत असताना आपण इतर धर्माचा द्वेष नाही केला पाहिजे किंवा एक एखादा संप्रदाय असेल त्या संप्रदायाचं जर उदात्तीकरण करायचं असेल तर दुसऱ्या संप्रदायावरती बोट ठेवू नका. जर तुम्ही दुसऱ्या संप्रदायावरती बोट ठेवचाल तर तुमच्या संप्रदायाची हानी होईल आणि तुमचा जो संप्रदाय आहे त्याचा विकास नाही होणार, असं ठणकावून सांगणारा हा सम्राट होता. विचार करा, त्या काळामध्ये त्यांनी जसा धम्माचा प्रचार प्रसार केलाय तो धम्माचा प्रचार प्रसार करत असताना त्यावेळेसचे जे संप्रदाय संप्रदाय होते किंवा त्यावेळेसचे जे धर्म होते त्यांना न दुखवता प्रत्येक जनसामान्याच्या सामान्याच्या मनामध्ये धम्म रुजवण्याचं जे काम आहे या सम्राटांनी केलं. म्हणूनच आज ही भारतभूमी आपल्याला बुद्धमय दिसते. नीतिमत्तेने सत्कर्म वाढते, अशक्य असणारे ते कार्य घडते. गरिबी गरीब वृद्धांची सेवा केल्याने कुशल कर्म होते, असा माझा सम्राट सांगत होता. असे वागल्याने क्रांती घडते. सांगा बरोबर, कोण सांगते? आज तुम्ही बघता शासन प्रशासनात असणारे लोक मारायची भाषा करतात, तलवाराची भाषा करतात, पाडायची भाषा करतात. अहो अशी भाषा कोण करते तुम्ही सांगा. हा इतिहास उचला, या इतिहासाच्या पाण्यामध्ये असा एकही शासन करता तुम्हाला दिसणार नाही. तो इतक्या सन्मानाने आणि नीतिमत्तेने वागा म्हणून सांगतोय, सत्कर्म करा म्हणून सांगा म्हणतोय, आई वडिलांची सेवा करा असं सांगणारा कोण आहे का सांगा. श्रवणांची सेवा करणार करा, ब्राह्मणांची सेवा करा, आपल्या जवळच्या लोकांची मदत करा, जे आपले सेवक आहेत त्यांच्या प्रती कृतज्ञ भाव ठेवा. असं कोण सांगतंय का हो तुम्हाला? एवढा एवढ्या खोलवरती जाऊन या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या शिलालेखातून या सम्राटांनी सांगितल्यात. तर विचार करा, त्याचं चरित्र किती शुद्ध असेल, त्याची नीतिमत्ता किती शुद्ध असेल. त्यांनी बनवलेले जे नियम होते ते फक्त आणि फक्त प्रजेच्या हिता हिताचे होते, फक्त आणि फक्त प्रजेच्या सुखाचे होते. बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानु अनुकंपाय. तुम्ही सांगा, जो भगवंतानी उपदेश दिला होता तो त्या काळामध्ये भिक्षूंनी पार पाडलाच पाडला, परंतु या सम्राटाने ज्या प्रकारे पार पाडला त्यांच्यानंतर पार पाडणारा कोणी झाला नाही, कोणी होणार देखील नाही. या ठिकाणी ज्या प्रकारे आपण बाबासाहेबांनी आपल्याला, आपण अशा ठिकाणी होतो ज्या ठिकाणी आपल्याला ओळख नव्हती, अशा अशा ठिकाणाहून बाबासाहेबांनी काढून आपल्याला जो मान सन्मान दिलेला आहे, ही जे ही जी वर्ण व्यवस्था आहे या वर्ण व्यवस्थेला दुजोरा देऊन बाबासाहेबांनी आपल्याला एक नवीन जीवन दिलेलं आहे. त्याच प्रकारे आजपासून बावीसशे वर्षापूर्वी या सम्राटांनी तुम्हाला मान आणि सन्मान जगण्याची जी संधी आहे ती उपलब्ध करून दिली होती. तुम्हाला माहिती नसेल कारण की हा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवला जात नाही. त्यावेळेस देखील वर्ण व्यवस्था होती, परंतु वर्ण व्यवस्था वर्ण व्यवस्थेला न मानणारा हा फक्त एकमेव आणि एकमेव सम्राट होता ज्याने पूर्णपणे वर्ण व्यवस्थेला नाकारलं होतं. या ठिकाणी मी जिथे असेल तिथे मला कळवावे, प्रजेचे प्रश्न मला कोणीही येऊन सांगावे, थोर ते माझे भाग्य हे सत्कर्म माझ्या पदरी आले, प्रजेची सेवा हे सत्कर्म माझे सारे, असे सांगणारा कीर्ती कीर्तिमान तो माझा सम्राट होता. तो जगाला जेवढे सांगावे तेवढे कमी होता, असा माझा चक्रवर्ती सम्राट होता.
बघा बरं, या सम्राटाने आपल्या लेखांमधून किती गोष्टी सांगितल्यात आपल्याला. आजपर्यंत तुम्ही ऐकल्यात का बरं? ज्या मी गोष्टी सांगतोय त्या तुम्हाला कोणी सांगितल्यात का या सम्राटाबद्दल? या सम्राटाला समजून घेण्यासाठी तुम्हाला वेळ काढावा लागेल, कारण की हा जो सम्राट आहे, सर्व धर्माची शिकवण जी आहे ही चित्तशुद्धीची आहे. ही शिकवण जी आहे ही का व्हावी संप्र म्हणजे सर्व धर्माची शिकवण ही चित्तशुद्धीची का व्हावी? संप्रदायात मतभेदाची वृद्धी, ज्याच्यात श्रद्धाभाव कृतज्ञ भाव नसेल तो नीच व्यक्ती. सम्राटांनी लिहिले, हे सम्राट अशोकांनी लिहिलेल्याच काही जे कडवे आहेत. जसं मी संपूर्ण भारतभर फिरलो, भारतभर फिरून जिथं जिथं सम्राटांनी लिहिले ना त्या गोष्टी मी वाचलेल्या आहेत, त्या गोष्टी मी समजून घेतलेल्या आहेत. म्हणून मी आज या ठिकाणी त्या सम्राटांना त्या सम्राटांनी लिहिलेल्या दोन गोष्टी आपल्याला सांगत आहेत, ज्या गोष्टी आजपर्यंत सांगण्याचं धाडस कोणी केलेलं नाहीये. कारण की या सम्राटाला आजपर्यंत अशा पटलावरती घेऊन येण्याचं काम कोणीच केलेलं नाहीये. आपण विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दरवर्षी मोठ्या जल्लोषाने साजरी करतो. अनेक मोठमोठ्या संघटना, अनेक मोठमोठे लोक या ठिकाणी जयंतीसाठी करोडो रुपये खर्च करतात. परंतु ज्या सम्राटामुळे बाबासाहेबांना इतिहास घडवता आला, ज्या सम्राटामुळे बाबासाहेबांनी एवढा मोठा इतिहास घडवला, त्याच्यासाठी काय हो तुम्ही सांगा? आजपर्यंत तुम्ही तुमच्या गावामध्ये किती लोक सम्राट अशोकांची जयंती साजरी करतात बरं? किती लोक करतात? त्या सम्राटांची जयंती कशी साजरी व्हायला हवी? आज तुम्हाला आम्हाला हे माहिती नाहीये की सम्राट अशोकांची जयंती कधी असते. माहिती आहे का हो तुम्हाला जयंती कधी असते? आज आदरणीय महेंद्र सांके सरांनी या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम ठेवलाय म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित आहात. परंतु खरं सांगा, तुम्हाला सम्राटाची जयंती माहिती आहे का? सम्राटाचा जन्म कधी झाला होता हे तुम्हाला माहिती आहे का? नाही माहिती. जो समाज इतिहास वाचत नाही, वाचणार नाही, तो समाज कसा इतिहास घडवेल हो? आपल्या बापानेच आपल्याला सांगितलेलं आहे, तुम्ही इतिहास वाचा तेव्हा इतिहास घडवचाल. का बरं आमची पोरं इतिहास वाचत नाही? का बरं आमची पोरं आज क्रांती घडवत नाही? घडवली पाहिजे. सम्राटाला समजलं पाहिजे, सम्राटाला समजून घेतलं पाहिजे. जो पोरगा सम्राटाला समजून घेईल तो येणाऱ्या काळामध्ये या देशाचं भवितव्य बदलेल आणि तो बदलल्याशिवाय राहणार नाही. कारण की तो राजा धर्मशासन चालवणारा असणार. राजा भवतु धम्मिको, ऐकलं असेल आपण वंदनेमध्ये म्हणतो राजा भवतु धम्मिको. काय म्हणते जी? आहेत का असे राजे धर्माचं आचरण करणारे? आहे का असं कोण कोणता राजकारणी जो धर्माचं आचरण करतो? आहे का कोणता राजकारणी जो शिलाचं सदाचाराचं आचरण करतो? आहे का म्हणते जी? तर असा हा सम्राट तुम्हाला एकमेव लाभला होता. त्या सम्राटाला तुम्ही किती डोक्यावरती उचललं पाहिजे आणि किती डोक्यावरती उचलायला हवं. आज देशामध्ये जी स्मारकं आहेत आणि आज जो देशाचा इतिहास लिहिला गेला आहे, आपण हा भारत बुद्धमय होता हे छाती ठोक सांगतो, हे फक्त आणि फक्त ही आहे त्या सम्राटाची कार्यकिर्दी आहे, या, या सम्राटांनी केलेलं हे कार्य आजपर्यंत जिवंत राहिले, ते तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचलंय. म्हणून आपण या ठिकाणी भारत बुद्धमय होता. आणि आज जाऊन आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सांगतात की आमची भूमी जी आहे ती बुद्धाची भूमी आहे, फक्त आणि फक्त या सम्राटामुळे. या सम्राटाला सांगण्याचा प्रयत्नच कोण नाही करतो. हा सम्राट जो आहे प्रसिद्धी आणि कीर्तीपासून खूप दूर होता. या सम्राटाने स्वतःला कधीच प्रसिद्धीच्या झोतात आणण्याचा प्रयत्न नाही केला. त्यांनी फक्त आणि फक्त त्याचे धम्मलेख लिहून ठेवले. त्यांनी फक्त आणि फक्त प्रजेच्या हितासाठी, सुखासाठी जे अधिकारी नेमलेत त्यांना जे आदेश दिलेत की बाबा माझ्या प्रजेसोबत बोलत असताना तुमची वाणी ही सम्यक ठेवा, माझ्या प्रजेला बोलत असताना मा-, तुमच्याकडून कोणत्याही प्रकारे माझ्या प्रजेला त्रास नाही झाला पाहिजे. जर त्रास होत असेल तर तुम्ही माझ्या ऋणातून मुक्त होऊ नाही शकत, असा सांगणारा हा सम्राट होता. तुम्ही सांगा, आजचे प्रशासक जे एवढे मोठे मोठे अहवाल काढतात त्या अहवालामध्ये प्रजेला न दुखवता, प्रजेला कोणत्याही प्रकारचा त्रास न होता तुम्ही प्रजेची सेवा करा म्हणून आज तुम्ही सांगा कुठल्या लेटर हेडवरती अशी ओळ लिहिली जाते हो? कोण लिहिते हो सांगा, कोण करते? ही शासन प्रशासनाची कुठली योजना आली, माझी माय जनता किंवा आपल्यासारखे जे सामान्य लोक आपण लाईनीमध्ये लागतो, लोक आपल्याला हडतोड करतात शासन प्रशासनाचे लोक, किंवा आपण साधी कुठलीही आपण या ठिकाणी दाद घेऊन गेलो तर त्या दादला या ठिकाणी प्रतिसाद दिला जात नाही. तर सम्राट अशोकांनी जे त्यावेळेस त्यांचे धर्म मात्रा नेमले होते किंवा रज्जूक नावाचे अधिकारी नेमले होते, हे रज्जूक अधिकारी जनतेचे प्रश्न ऐकायचे. धर्माबद्दल काही कुणाला कोडा असेल ना तर हे रज्जूक अधिकारी ऐकायचे, कारण की यांना पूर्णपणे धम्माचं ज्ञान जे आहे या सम्राटांनी दिले होतं. या लोकांना संपूर्णपणे प्रशिक्षित सम्राटांनी केलं होतं. हो, हे आपल्यापर्यंत आजपर्यंत कोणच येऊ दिलं नाही. राजे मौजेसाठी सहली करायचे, पहिलं खूप सहली करायचे, त्याच्यामध्ये वाघाची वा, वाघाची शिकार करायचे किंवा विविध मुख्य प्राण्यांची शिकार व्हायची त्या काळामध्ये. राजे मौजेसाठी सहली करती, मुक्या प्राण्यांचा शिकार शिकार करून होत होती त्यांच्या मनोज मनोरंजनाची भरती. घाव घालूनी या रूढीवरती तो चक्रवर्ती करतो आपली पुण्यभरती, तो चक्रवर्ती करतो आपली पुण्यभरती. बघा, सम्राट अशोकांनी त्यांच्या धम्मलेखामध्ये लिहिलेलं आहे या ठिकाणी लेखामध्ये की पहिलेचे जे राजे महाराजे होते ना ते मनोरंजनासाठी मुक्या प्राण्यांची बळी घ्यायचे, शिकार करायचे. परंतु मी माझ्या राज्यामध्ये मी स्वतः शिकार करत नाही, मी अनेक प्राण्यांना जीवनदान दिलेलं आहे, चक्षुदान चक्षुदान दिला दिलेलं आहे. द्विपाद चौपाद म्हणजे दोन पायाच्या प्राण्यांना आणि चार पायाच्या प्राण्यांना मी खूप जीवनदान दिलेलं आहे, मी खूप सत्कर्म केलेला आहे. तुम्ही देखील सत् सत्कर्म करा. माझी पहिलं माझ्या कार्यामध्ये वृद्धी होत नव्हती, माझा विकास होत होत नव्हता, परंतु ज्यावेळेस मी मुक्या प्राण्यांवरती दया केली, ज्यावेळेस मी सद्धम्माचं आचरण केलेलं आहे, त्याच्यानंतर माझी वृद्धी होत आहे, त्याच्यानंतर माझा विकास होत आहे. आणि हा विकास सामान्य ते सामान्य आणि मोठ्या ते मोठ्या लोकांचा होणार आहे.
फक्त तुम्ही त्या मार्गाने वागा, फक्त तुम्ही त्या मार्गाने वागा, असा हा सम्राट तुम्हाला वेळोवेळी सांगत होता. धम्मासारखे दुसरे दान नाही. आता आपण धम्मदान धम्मदान म्हणतो, आपण भंतेजींना आर्थिक जे दान देतो किंवा आर्थिक पैसे वगैरे देतो, धम्मदान धम्मदान म्हणतो. परंतु या सम्राटाने किंवा लेण्यांमध्ये जे लेख सापडतात आपल्या लेण्यामध्ये, तुम्ही औरंगाबादला गेला असाल है ना, औरंगाबादच्या लेण्या पाहिल्यात किंवा पुणे जिल्ह्यातल्या, मुंबईच्या, इकडच्या तिकडच्या लेण्या पाहिल्यात ना तुम्ही, त्याच्यामध्ये धम्मदान हा जो शब्द आहे, देय धम्मस, देय धम्मस, धम्मासाठी दिलेलं हे दान. तर हे जे धम्म नेमकं काय आहे? धम्म म्हणजे तथागतांचे उपदेश. आणि धम्मदान कोण करू शकतं? भगवंतानी आपल्याला एवढं मोठं धम्मदान दिलेलं आहे आणि तेच पुढे घेऊन येण्याचं काम जे आहे, या धम्माचं दान जे आहे ते फक्त आणि फक्त चिवरधारी आदरणीय भिक्खूच करू शकतात. दुसरे तुम्ही आम्ही धम्मदान करू शकत नाही, कारण की ती आपली अजून तेवढी पोहोच नाही. ज्यावेळेस आम्ही अंगावर चिवर घेऊ आणि भला मोठा अनुभव घेऊ, त्याच्यानंतर आपण धम्माचं दान देऊ. धम्माचं दान दिल्यावर अनेक लोकांची जीवन बहरतात, अनेक लोकांना सुख समृद्धी प्राप्त होते. आणि ही सुख समृद्धी मिळवून देण्याची ताकद ही त्या काळच्या जे भिक्षू होते, अरहंत होते, त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये एक मुंगी देखील मारली नसेल. म्हणजे जेव्हापासून ते जागे झालेत तेव्हापासून त्यांचं मन जे आहे ते खूप शुद्ध होतं, खूप पवित्र होतं आणि त्यांनी चराचरावरती करुणा केली होती. असे भिक्खू जे आहेत, अरहंत भिक्खू, या प्राचीन स्मारकांमध्ये वास करत होते. तर या सम्राट अशोकांच्या काळामध्ये असे काही भिक्षू होते ज्यांनी सम्राट अशोकांच्या या कार्या कार्याची वृद्धी होण्यासाठी त्यावेळेस सहकार्य केलं होतं. धम्मासारखे दुसरे दान नाही, धम्मच माझा खरा सोबती. धम्मासारखे दुसरे दान नाही, धम्मच माझा खरा सोबती. धम्माच्या औदर्यासारखे औदर्य नाही. आजवरी जे आजवरी हे सांगितले ना कोणी का तुम्हाला बाबासाहेबांनी सांगितलेला असा चक्रवर्ती, म्हणजे बाबासाहेबांनी सांगितलेला असा हा चक्रवर्ती पुन्हा शक्य होणे नाही. बाबासाहेबांनी सांगितलेला असा हा चक्रवर्ती पुन्हा शक्य होणे नाही. या ठिकाणी बाबासाहेबांनी ज्यावेळेस आता मी बाबासाहेबांना समजून घेतो तर मला असं लक्षात येते की बाबासाहेबांनी सम्राट अशोकांना प्रेरणास्थान ठेवलं होतं. कारण की सम्राट अशोकांनी त्यांच्या शासनकाळामध्ये जे जे निर्णय घेतले होते आणि जे जे नियम बनवले होते ते तंतोतंत सम्राट अशोकां सम्राट अशोकांनी जसेच्या जसे बनवलेले नियम ते बाबासाहेबांनी भारतीय संविधानामध्ये घेतलेले आपल्याला पाहायला मिळतात.
बाबासाहेबांनी अशी कोणती गोष्ट नाही जी सम्राटाने सांगितली आणि ती बाबासाहेबांनी नाही घेतली हो. भारतीय संविधानामध्ये या सम्राटाचंच धम्मशासन आहे, फक्त चालवणारा प्रामाणिक नाही. आणि हे प्रामाणिक होणार पण नाही जोपर्यंत ते धर्मभीरू होणार नाही, जोपर्यंत ते धर्मधर होणार नाही. संप्रदायाचा आदर व्हावा ही त्या महान सम्राटाची मनधरणी. प्रत्येक संप्रदायाचा आदर व्हावा. आज पहा, प्रत्येक जो जनसमूह आहे तो आपापल्या धर्माची उदात्तीकरण करण्यासाठी, आपल्या आपल्या संप्रदायाचं उदात्तीकरण करण्यासाठी आपल्या धर्माची कीर्ती जोर जोरात ओरडून सांगतो, परंतु दुसऱ्याच्या धर्मावरती तो टीका करतो. असे करून तो त्या लोकांना दूर करतो. ज्यावेळेस आपण म्हणतो भारत बुद्धमय आहे, तर या या भूमीची नव्याण्णव टक्के जनता ही बुद्धमयच होती आणि ती बौद्धच आहे आणि त्यांना बौद्ध असल्याची जाणीव करून देण्याची तुम्हा आम्हा सगळ्यांची जबाबदारी आहे. तेव्हाच तर मग आपण आपण म्हणू की भारत बुद्ध भूमी आहे आणि बाबासाहेबांचे जे स्वप्न आहे भारत बुद्धमय करायचं, त्याच वेळेस हे पूर्ण होणार ज्या वेळेस आपण इतरांना तो माझाच आहे, तो अज्ञानात आहे, त्याला माहिती नाहीये, ज्या वेळेस त्याला माहिती होईल त्यावेळेस त्याच्या झोपेमध्ये उठता बसता फक्त आणि फक्त भगवान बुद्ध, चक्रवर्ती सम्राट आणि बाबासाहेबच दिसणार त्याला, बाबासाहेबच दिसणार त्याला, दुसरं काय दुसरं कोणी दिसणार नाही आणि तो दुसरं काही पाहू शकत नाही. कारण की वेड लावून टाकतो हो ह्या महापुरुषांचं समर्पण. युद्धाने राज्य जिंकता येतात मने नाही, युद्धाने राज्य जिंकता येतात मने नाही, युद्धात मेलेल्या प्रियजनांचे दुःख कोण्या राजाला कळलेच नाही. बघा, कुठल्या राजाने जाणले? अनेक युद्ध झाले, अनेक लढाया झाले, परंतु त्या लढायामध्ये अनेक निष्पाप लोक मरतात, अनेक प्राणी मात्र मरतात, अनेक लोक निष्पाप मेल्यामुळे त्या घरातला एक कुटुंब कुटुंब प्रमुख त्यांच्याकडून हिरावून जातो, एक त्यांच्या घरातला करता धरता हिरावून जातो आणि ते घर जे आहे ते पूर्णपणे ढासाळून जातं हो. कारण की त्यांची आर्थिक प्रगती तिथंच थांबून जाते, त्यांच्या मुलांचं शिक्षण प्रशिक्षण तिथेच थांबून जाते, त्यांच्या घरचं जो अन्नाचा तोड आहे तो देखील संपून जातो, नंतर त्यांना मरण्याची पाळी येते आणि त्यांच्या प्रियजनांचा वियोग जो आहे तो खूप दुःख देणारा आहे असा जाणारा जाणणारा फक्त हा चक्रवर्ती सम्राट होता. किती ती माया होती या चक्रवर्तीची, किती ती माया होती या चक्रवर्ती राजाची. इतिहासात फक्त त्यानेच केली इतरांच्या दुःखाची भरती. तुम्ही सांगा, दुःखाची भरती कोण करू शकतं का? कोणीच नाही करू शकत. आज भले भले लोक येतात, भले भले दोन गोष्टी अशा व्यासपीठावर सांगून जातील, परंतु ते तुमच्या दुःखाची भरती करू शकत नाही.
आणि ते तुमच्या दुःखात सहभागी देखील होऊ शकत नाही. परंतु हा सम्राट असं सांगतोय, या सम्राटाने ज्यावेळेस कलिंगचं युद्ध झालं त्यावेळेस त्यांनी पाहिलं अनेक लोक जी आहेत, लाखो लोक मारली होती, लाखो लोक देश देशोधडीला लागली होती, देश सोडून गेले होते आणि लाखो लोकांचा त्यांच्या प्रियजनांपासून वियोग झाला होता आणि त्यांना फार मोठं दुःख होतं. आणि हे दुःख या सम्राटाला सगळ्यात मोठं वाटतं आणि या दुःखांची या दुःखातून ते बाहेर यायला हवेत हे सम्राटाला वाटत होतं. तुम्ही सांगा, त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस त्यांचा राज्याभिषेक झाला, राज्याभिषेकाच्या आठव्या वर्षी कलिंगचं युद्ध झालं. हे कलिंगचं युद्ध झाल्यावर पहिल्या मोठ्या एवढ्या युद्धामध्ये त्यांना या गोष्टीची जाणीव होणं की बाबा आपण जे युद्ध करतो या युद्धामुळे एवढे निष्पाप लोक मारले जातात आणि या निष्पाप लोक मारले गेल्यामुळे अनेक लोकांचा वियोग होतो आणि तो वियोग झाल्यामुळे अनेक दुःखाची कारणं उद्भवतात आणि दुःखाची कारणं उद्भव उद्भव उद्भवण्यासाठी मी कुठेतरी स्वतःला दोषी मानतो असा समजणारा हा सम्राट फक्त एकमेव होता, तो फक्त एकमेवच होता. आजच्या काळात पोट भरायला प्रेम देणारे राजकारणी, आजच्या काळात पोट भरायला प्रेम देणारे राजकारणी प्रजेच्या हितासाठी पुढे येताना दिसत नाहीत. पोटाच्या पोटच्या पोराचे कल्याण व्हावे मात्र जनसामान्य जगले किंवा नाही असे असताना तेवीसशे वर्षापूर्वी जनता माझ्या पोटच्या मुलासारखी म्हणणारा तो एकच राजा होता, तो प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट माझा होता, तो प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट माझा होता. हे सम्राट अशोकांचे चौदा बृहत शिलालेख आहेत. या चौदा बृहत शिलालेखामध्ये सम्राट अशोकांनी सम्राट अशोकांना काय हवं आहे ते सांगितलेलं आहे, ते स्पष्ट स्पष्ट सांगितलेलं आहे आणि असा सांगणारा हा एकमेव राजा होता. आता येऊया आपण इतिहासाकडे. आपण सम्राटाला तर समजून घेतलं, सम्राटाचं मन कसं होतं, सम्राटाला सम्राटाला काय वाटत होतं हे आपल्याला कळालेलं आहे. आता या सम्राटाचा इतिहास आपण समजून घेऊया. ज्यावेळेस आपण भगवान बुद्धांचा इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न करतो या भारत भूमीमध्ये किंवा बाहेर देशातून जो काही सम्राट भगवान बुद्धांचा इतिहास आपल्यापर्यंत सांगितलेला आहे, एकतर पाली साहित्यातून सांगितलेला आहे आणि त्याच्यामध्ये.